आम्ही देवेंद्र फडणवीस यांची अतिशय लाडकी योजना जलयुक्त शिवार अभियान ही आम्ही पांढरवाडीमध्ये, म्हणजे आमच्या बाजूचं गाव आहे, तर पांढरवाडी, कोळेवाडी, गोडशेवाडी, दिवडी ही चार गावं आम्ही एकत्र केली होती आणि आम्ही एकत्रितपणे ते राबवलेली होती. हे पाचवं गाव महिमानगडचं आम्ही घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आमच्यासोबत ते गाव आलेलं नव्हतं. याचं कारण असं की हे जे गोरे कुटुंबीय आहेत त्यांनी जे टवाळखार लोक जे इथं तयार केली <laughs> त्यांचा आम्हाला अडथळा होता. आमच्या गावात त्यांनी काड्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि म्हणजे खरं तर त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी त्यावेळी जयकुमार गोरे यांना प्रचंड असूया होते. ते जाहीररित्या देवेंद्र फडणवीसांवर टीका करायचे. पण ठीक आहे, त्यावेळी ते वेगवेगळ्या पक्षात होते, ते टीका करत होते, आपण समजू शकतो. परंतु जयकुमार गोरे यांना चांगली कामं होऊ न देण्यात फार स्वारस्य असतं, चांगल्या लोक जवळ न येऊ देण्यात फार स्वारस्य असतं. आम्ही सुद्धा ज्यावेळी आमच्यासारख्या अनेक लोक आपल्या मायभूमीसाठी, मातृभूमीसाठी गावात येऊन काही करू इच्छितात, असे ह्या मानखाटामध्ये अनेक लोक आहेत, अनेक अधिकारी आहेत. अशा लोकांना जयकुमार गोरे यांनी 15 वर्षात फार त्रास दिलेला आहे. फार त्रास देतात ते. म्हणजे तो माणूस कधी फिरकलाच नाही पाहिजे त्या स्वतःच्या गावामध्ये. आला तर बाबा ये, पाहुण्यासारखा राहा तुझ्या कुटुंबात आणि परत जा, पण गाव विकासाच्या भानगडीत, गावात काही चांगल्या गोष्टी करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका, असा त्यांचा अलिखित नियम आहे. आणि असं कोणी करायला गेलं तर त्यांचे जे वाळू माफिया, टोळ भैरव, कॉन्ट्रॅक्टर छोटे मोठे, हे असल्या लोकांना ते मध्ये घालून <laughs> या मुंबई पुण्यावरून येणाऱ्या लोकांना ते त्रास देतात.